युद्ध करत असताना, युद्धक्षेत्रामध्ये जात असताना या गोष्टींचं ओझं मानून चालत नाही. हे त्या काळामधल्या शस्त्रांचं ओझं जर आपण पाहिलं तर ते शस्त्रांचं ओझं, एका शस्त्राचं ओझं, ते ओझं आणि तुमचं सगळं दप्तराचं ओझं हे समसमान होईल इतपत ओझं त्या काळामध्ये शस्त्रांचं होतं. ढाल तलवार असेल, अंगावरचे जे काही कपडे परिधान केलेली पद्धत असेल आणि घोड्याला टाच मारून घोडा सावरत सावरत शत्रू सैन्यावर आक्रमण करणं असेल, ही सोपी गोष्ट नव्हती. आणि ही एक महिलेनं त्या काळामध्ये करून दाखवलेली आहे. हे स्त्रियांच्या बाबतीतलं हे वेगळेपण आहे. म्हणून स्त्रियांच्या वेगळेपणामुळं आज जे काही महापुरुष घडलेले आहेत ते घडलेले सगळे महापुरुष जर आपण पाहिले, छत्रपती राजांचं जरी आपण नाव घेतलं तर जिजामातांनी त्यांना घडवलं म्हणून आज राजे आहे. जिजामातेसारखी संस्कार करणारी आई राजांना भेटली म्हणून राजांनी स्वराज्याची निर्मिती केली. तेव्हा स्त्रीचं महत्व हे अबाधित आहे, ते कमी नाही. आणि याची आठवण म्हणून एक प्राथमिक स्तरावर एक वास्तुपाठ म्हणून आपण हे पूजन करत असतो, ते पूजन आज आपण केलेलं आहे. चिंतन हे असलं पाहिजे की ज्या स्त्रियांनी आपल्याला आदर्श वास्तुपाठ घालून दिला आहे, की याच पद्धतीनं सावित्रीबाई फुलेंनी सुद्धा काम केलेलं आहे की अंगावर चिखल घेतला, शेण घेतलं, पण बहुजनांना शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी धारणा ठेवून त्यांनी काम केलं. त्यांच्या पाठीमागं त्यांचा पती ज्योतिबा फुले खंबीरपणाने उभे राहिले. तर हा जो आदर्श वास्तुपाठ आहे त्या आदर्श वास्तुपाठाच्या मार्गाने आपण जायचं आहे, याच्यासाठी हे पूजन, चिंतन, मनन असतं. म्हणजे पुन्हा पुन्हा या महान लोकांच्या आठवणी काढण्याचं कारण काय, तर त्यांच्यातले काही थोडे बहुत गुण आपल्याला घेता आले तर ते आपण घ्यावेत, त्यानुसार आपण आपल्या जीवनाचं चरित्र चालवावं, आपल्यामध्ये ते गुण आणावेत आणि आपलं जे जीवन आहे त्या पद्धतीनं मार्गक्रमित करावं, हा एक मूळ हेतू याच्या पाठीमागचा आहे. तेव्हा या स्मृतिगंध जे आहेत त्या स्मृतिगंध नेहमी दरवळत राहणार आहेत आणि ते आपल्या मनामनात भिनाव्यात, एवढाच एक आजच्या कार्यक्रमाचा हेतू आहे. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मॅनेजमेंटचा धन्यवाद मानतो. आभार.